हॅलो लिसनर्स, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक सुंदर विचार. चला तर मग ऐकूया. जग कधीच तुमच्या स्वाभिमानाची पर्वा करत नाही. स्वतःबद्दल अभिमान बाळगण्याआधी काहीतरी करून दाखवा, स्वतःला सिद्ध करा. मित्रांनो, आज आहे 20 फेब्रुवारी. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. 2014 साली आजच्याच दिवशी बऱ्याच गदारोळानंतर राज्यसभेतही आंध्र प्रदेशाच्या विभाजनाचे विधेयक संमत झाल्याने तेलंगणा हे भारताचे 29वे राज्य बनले. 1987मध्ये मिझोराम भारताचे 23वे राज्य बनले. आजच्याच दिवशी 1792मध्ये जॉर्ज वॉशिंग्टनने टपाल सेवा कायद्यावर सही केल्यामुळे अमेरिकेत टपाल खात्याची सुरुवात झाली. 1978मध्ये शेवटचा ऑर्डर ऑफ विक्टरी सन्मान लिओनिद ब्रेझनेव यांना देण्यात आला. 1904मध्ये ॲलेक्सी कोसिजिन यांचा जन्म झाला. ते रशियाचे पंतप्रधान होते. त्यांचा मृत्यू 18 डिसेंबर 1980 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1951मध्ये गॉर्डन ब्राऊन यांचा जन्म झाला. ते इंग्लंडचे पंतप्रधान होते. 1844मध्ये लुडविग बोल्ट्झमन यांचा जन्म झाला. ते ऑस्ट्रियन भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांचा मृत्यू 5 सप्टेंबर 1906 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1994मध्ये त्र्यंक्रू टोपे यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते घटनातज्ज्ञ व मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू होते. 2001 साली इंद्रजित गुप्ता यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते केंद्रीय गृहमंत्री आणि कम्युनिस्ट पक्षाचे नेते होते. त्यांचा जन्म 18 मार्च 1919 रोजी झाला. 1997मध्ये आजच्याच दिवशी श्री ग माजगावकर यांचा मृत्यू झाला. ते पत्रकार, माणूस साप्ताहिकाचे संपादक होते. 2012 साली डॉक्टर रत्नाकर मंचरकर यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते संत साहित्याचे गाढे अभ्यासक, साक्षेपी समीक्षक व संशोधक होते. त्यांचा जन्म 6 ऑक्टोबर 1943 रोजी झाला. 1974मध्ये के. नारायण काळे यांचा मृत्यू झाला. ते नाट्यसमीक्षक होते. 1910मध्ये ब्युट्रोस घाली यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते इजिप्तचे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 1846 साली झाला. 1950मध्ये बॅरिस्टर शरदचंद्र बोस यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते स्वातंत्र्य सेनानी, झुंजार पत्रकार नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे वडील बंधू होते. त्यांचा जन्म 6 सप्टेंबर 1889 साली झाला.
1905मध्ये आजच्याच दिवशी विष्णुपंत छत्रे यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते भारतातील सर्कस उद्योगाचे जनक होते. त्यांचा जन्म 1846 झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसे वाटले ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा रेडीओ MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.